Welcome back to my channel. बघा सकाळी 6:30चं वातावरण आहे. <laughs> सुरू झाली पक्ष्यांची किलकिलाट. फिरायला गेलो होतो, येऊन बसले आत्ताच इथं. तुम्ही मला गेल्या वीकमध्ये सूपची रेसिपी मागितली होती, तर चला मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं बघा मी एक वाटी मूग घेतले होते आणि रात्री पाण्यात भिजत घातले होते. तर आता ह्याला स्वच्छ पाण्याने मी 2 ते 3 वेळा धुवून घेते आणि मग आपण कुकरला लावणार आहे. हे बघा, म्हणजे भिजलेलं वगैरे किंवा कधी कधी मूग वगैरे पॉलिश केलेली असते की नाही, तर ती सगळी निघून जाते स्वच्छ धुतल्यामुळं. आणि हे बघा आता इथं मी कुकरमध्ये हे शिजायला ठेवते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, तर आता इथं ह्याच्यामध्ये मी घालते अगदी थोडीशी हळद, असा ठेचून घेतलेला लसूण आहे बघा, नमक घालते, चवीपुरतं घालते आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याच्यामध्ये तुम्ही आत्ताच हिंगसुद्धा ॲड करू शकता, नाहीतरी परत आपण तडक्यामध्ये घालणारच आहे. तर आता इथं मी कुकर लावून घेते. चांगलं एकदम मऊसूत आपल्याला इथं शिजवून घ्यायचं आहे बरं का. इकडं कुकरला शिट्ट्या होत्या तोपर्यंत इकडं मी बनवून घेतले भोपळ्याची भाजी. सोबतच बनवली होती मेथीची भाजी, तर त्याच्यामध्ये फक्त शेंगदाण्याचं कूट घालायचं राहून गेलं होतं, तर ते घालून मिक्स करते. सकाळची खूप जास्त धावपळ आहे आणि आरव स्कूलला जायचं ना, मग त्याच्यामुळे 8ला जातो, मग तोपर्यंत सगळं आवरून घ्यायला लागतं. आणि आरवला सोडून आले की मामा जेवायला बसतात 8:15ला, त्याच्यामुळे 8:15पर्यंत मला सगळं आवरून घ्यावं लागतं.
घ्यावर पप्पांकडनं आवरून बसवून घे.
आणि इथं मी मूगला जवळजवळ एक 9-10 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत बघा, कारण जेवढं जास्त शिजल तेवढं ते मस्त लागतं. आणि असं फुटले की नाही मूग एकदम मऊसूत, त्याचं सूप खूप छान लागतं. तर आता ह्याला छान असं पळीने एकसारखं घोटून घेते मी. लसूण मिरची कढीपत्ता इथं मी तडक्याची अशी तयारी केलेली आहे. पातेलं छान गरम झाले, त्याच्यामध्ये मी तेल घेते. तेल छान कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि हिंग घालते. ओफो, <laughs> चुकून घाईघाई गडबडीत हिंगाचं वरचं टोपणच निघालं बाजूला आणि हिंग जास्त पडली, पण काय हरकत नाही, मी चमच्याने पटकन बाजूला काढली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता, मिरची आणि लसूण घालून घेतलेले बघा. ह्याला छान एकदम असं परतून घ्यायचा. लो फ्लेमवरती आपल्याला सगळं करायचं आहे, पण इथं मी आता इंडक्शनवरती करते. आणि इथं बघा मी हिंग साईडला काढून ठेवलं आहे, तुम्हाला मी म्हटलं तसं. <laughs> घाई गडबड, सकाळची धावपळ जास्त, हातामध्ये माझा कॅमेरा चालू आणि त्याच्यामुळे गडबडीत झालं. आणि इथं बघा मी थोडीशी हळद टाकलेले. आपण मूग शिजू घालताना त्याच्यामध्ये पण हळद घातली होती, पण इथं मी अगदी थोडीशी घातलेली बरं का.
तडका छान तयार झाला की आपण पटकन कुकरमध्ये घालून घ्यायचा. हे बघा, तर इथं आपल्या ह्या पातेल्याला आतमध्ये थोडासा तडका राहिलेला आहे शिल्लक, तर त्याच्यामध्ये मी कुकरमधलं पाणी घालून त्याला छान असं खंगाळून घेते. आणि आपण जसं मूगचं बनवतो तसंच तुम्ही अख्खा मसूर मटकीचंही सूप बनवू शकता, खूप छान होतं. कधी कधी फक्त आपण मूग वगैरे शिजवताना अगदी नमक टाकून शिजवायचा आणि परत वरून तडका द्यायचा. कधी कधी शिजताना त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालायची, म्हणजे थोडंसं चेंज असतात ना, म्हणून मग आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो सूप. आमच्याकडे रोज डेली सूप असतं बरं का, अख्खा मूग मटकी मसूरचं रोज, आणि डाएटसाठी तर खूप छान आहे. आता इथं मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे बघा, आणि ह्याला छान अशी मस्त उकळी देते. बघा आलं की नाही तोंडाला पाणी, <laughs> एवढा छान वास सुटला की काही विचारूच नका. तुम्हाला जेवढं पातळ सूप हवं आहे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकताय. हे बघा, मी आता इथं पातेल्यात काढून घेतलेलं आहे बघा, आणि हेल्दी पण आहे आणि खूप छान आहे बरं का, वेट लॉससाठी तर खूप छान आहे. आमच्याकडे आम्ही सगळेजण सूप पितो रोज. <laughs> आले मला आळस नाही, त्याच्यावर तुम्हाला आळस असं झालंय. चला चला चल, पप्पा काय म्हणतात बघ, पापा घेऊन जा पप्पांना धर. अगं पप्पा बाहेर आहे, जा जा लवकर आले मी. चाललोय आत्ती मी हरभऱ्याची भाजी आणायला. काल आणली थोडी, थोडीशी राहिली, म्हणलं काम आवरले तर जाऊन येऊया. आत्तीने मेहंदी लावली, <laughs> म्हणलं उन्हात भाजी काढून येस तर रंगेल तोपर्यंत. 11 वाजलेत बघा आता. ऊन जास्त पडल्यामुळं डोळे मनानं बंद व्हायला लागलेत. आस्ताला घरीच ठेवून आलो, पप्पांपाशी बसले आता. हो हो, <laughs> ट्रॅक्टर फिरवलाय मधनंच, त्याच्यामुळे जरा थोडं चालताना पडत. इकडे इकडे बघत चालताना पाय घसरतात, मी पुढं घसरते ना ती मागं ओ हो करते. <laughs> असताना डोक्यात फुलं घातले गुलाबाचं. रोज सकाळी फुल तोडून आणते आणि घालते. हा, <laughs> ती तिकडं लांब आहेत मामा बघा, दिसतात का? काल मला व्हिडिओत कमेंट आलती, सासरे बुवा दिसले नाहीत. हे बघा आमचे सासरे बुवा मळ्यात फिरते तिकडं. <laughs> मस्त आलाय पण हरभरा, मनसोक्त भाजी खायला भेटते. <laughs> सावलीला असं बसल्यावर भाजी कधी व्हायची खडून. <laughs> आलंय तसं सावलीलाच बसले बघा.
होय आत्ती. भाजी खुडायला आलोय, उन्हात इतकं ऊन पडलंय, आलं तसं सावलेलंच बसला.
कशी रानात काम करायची,
कशी रानात काम करायची मग काहीतरी. आत्ताच एवढं ऊन आहे, उन्हाळा तर काही विचारायचं नाही ह्या वर्षी.
मग काय.
आज माझी नातींची सेम सेम साडी आहे की नाही. मेहंदी लावल्यामुळे चंपू चंपू दिसायला लागले. <laughs>
आता लावली पर धुयाच जीवावर.
हां मग काहीतरी. जेवण वगैरे करायचं आहे, टाईम झाला ना, आता जायचं जेवण करून पुन्हा मशीनवर बसायचं. कालचा आत्तींचा साडीवरचा ब्लाऊज राहिला ना थोडा शिवायचा. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे ब्लाऊजचे पण व्लॉगरच अपलोड करीन मी. <laughs> इकडे आहेत मामा, माहीत नव्हतं, पाणी घेऊन आलो असतो ना. आता काय आल्यापासून बसलो होतो, ऊन जास्त आहे म्हणून. <laughs> आता घेतो दोघीजण आपलं पटपट भाजी खुडून. इथं जेवढी आहे समोर तेवढीच इकडे साईडला आहे, थोडीशीच आहे. जसं की तुम्हाला म्हटलं मगाशी काल नेली होती आत्तीने खुडून. मग काय लय वेळ लागणार नाही, अर्धा पाऊण तास लागेल. आवरून घेतो पटकन आणि जातो घरी. आणि सकाळी खूप घाई गडबडीमध्ये मी तुम्हाला सूपची रेसिपी सांगितली, तर कसे वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा आणि ट्राय करून बघा बरं का, खूप छान बनतंय सूप. <laughs> आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा कसं बनलं होतं ते. <laughs> चला निघालो, कुठं थोडीशीच निघाली भाजी, करायपुरती झाली. काय नाही आत्ते, उन्हानं चमकाय लागले <laughs> डोळ्यांना पण आणि मोबाईलला पण. लय कडक ऊन पडले. 12 वाजले, 12 तासभर गेला. कुठली भाजी, झाडाखाली बसलो, गप्पा मारत सावलीला है ना. चला जाऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.